बनावट नोटा चालनात आणण्याचा प्रयत्न असलेल्या गुजरातमधील तरुणाला समर्थ पोलिसांनी पकडले. त्याच्याकडून 500 रुपयांच्या 142 तर 100 रुपयांच्या 61 अशा 77,000 रुपयांच्या बनावट आणि हुबेहूब दिसणाऱ्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. बनावट नोटा बाळगणाऱ्या तरुणाची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. गौरव रामप्रसाद सविता, वय 24, राहणार जामनगर, गुजरात असे अटक केलेल्याचे नाव आहे. याबाबत पोलीस शिपाई लखन शेटे आणि यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समर्थ पोलिसांच्या पथकांकडून शुक्रवारी रात्री सराईतीच्या तपासणी करण्यात येत होती. वरिष्ठ निरीक्षक उमेश गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पथक सोमवार पेठ रास्ता पेठेतील लॉजच्या तपासणी करत होती. त्यावेळी एक जण रास्ता पेठेतील उंगड्या मारुती मंदिराजवळ थांबला असून त्याच्याकडे बनावट नोटा असल्याची माहिती पथकाला मिळाली. पोलिसांनी पथक तेथे नेले. पोलिसांनी पाहताच आरोपी गौरव तेथून पसार होण्याची तयारीत होते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. समर्थ पोलीस ठाण्यात गौरवाला नेण्यात आले. त्याची झडती घेण्यात आली. त्यावेळी त्याच्याकडे 500 रुपयांचे 142 तर 100 रुपयाचे 61 अशा 77,200 रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या. बनावट नोटा बाळगण्याप्रकरणी त्याला अटक केली असून त्याने बनावट नोटा कोणाकडून आणल्या या दृष्टीने तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मेघराज जाधव तपास करत आहेत. Janhakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.